कधी एखादं स्किट फेल झालंय का?
सर खूप वेळा होतं, असं काय नाही, खूप वेळा.
हं. कसं सांभाळता तुम्ही स्वतःला?
<clears throat> तो त्या दिवसाचा भाग असतो. आमिर हडकर दादा जो
हं.
आपले तिथले वादक आहेत, ज्यांचा तो सगळा वाद्यवृंद आहे, त्याने आम्हाला खूप सुरुवातीला जेव्हा आम्ही आलो हास्य जत्रेमध्ये तेव्हा त्याने आम्हाला सांगितलं होतं.
हं. हं.
<clears throat> कधी कधी काय होतं की सूर चुकीचा लागतो, स्किट चांगलं असतं पण सूर चुकीचा लागला की सगळं गंडत जातं आपलं, आपण त्याला काहीच करू शकत नाही.
बरोबर. <chuckles>
आयदर आपण थांबून पुन्हा सुरू करू शकतो किंवा तेच कंटिन्यू करू शकतो, आपल्या हातात काही नसतं.
बरोबर. ते लाईव्ह चालू आहे.
तर
हं.
आणि असं होऊच शकतं, कारण की या जगात कोणच परफेक्ट नाहीये.
बरोबर.
आज ना उद्या काही ना काही चुकणार आहे, राहणार आहे. प्रत्येक गोष्ट बंपर होईलच असं नाही. कधी कधी असं वाटतं की अरे हे खूप भारी होणार आहे आणि ते खूप हे होतं.
हां.
कधी कधी एखादं साधं स्किट असतं पण ते अचानक माहोल करून जातं.
हं. बरं.
तर लोकांना कधी काय आवडेल हे आपण काहीच सांगू शकत नाही, त्याचा तो फॉर्म्युला कुणाकडेच नाही. आणि या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो की sattamanch जे हे सुंदर चॅनल आहे त्याला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.